हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व स्वस्त आणि मस्त असाल. 15 ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणजेच Independence Day आहे. 1947मध्ये याच दिवशी भारताला ब्रिटिशांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस भारतभर मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या भावनेसह साजरा केला जातो आणि हर घर तिरंगा ही योजना आपल्या सरकारने अंमलात आणली आहे. त्यामुळे प्रत्येक भारतीयाने आपल्या घरी 3 दिवस हे तिरंगा उभारलंच पाहिजे. प्रत्येक भारतीयाने, जे भारतीय आहे ना, त्यांनी उभारलाच पाहिजे. त्यामुळे मी स्पेशली आज हा व्हिडिओ काढला आहे. आता मी या वर्षीपासून व्लॉगिंग पण करत आहे, पण आम्ही प्रत्येक वर्षी हे तिरंगा असं 3 दिवस उभारतो म्हणजे उभारतोच. यावेळेस व्हिडिओ काढला आहे, नाहीतर प्रत्येक वर्षी व्हिडिओ वगैरे काही नसायचं, एक फोटो काढायचं आणि स्टेटसला ठेवायचं, बस एवढंच. पण यावेळेस म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण कळू दे, किंवा यूट्यूब तुम्ही पण भरपूर जण करत असताल, पण जे करत नाहीत ना त्यांच्यासाठी एक मोटिवेशन म्हणून हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश आहे. त्यामुळे तुम्ही चुकीचं असं काही समजू नका. तर आता मी इथे तयारी करत आहे. प्रत्येक वर्षी फक्त झेंडावंदन म्हणजे फक्त झेंडा उभारायचं बस एवढंच करत होतं, पण यावेळेस म्हणलं थोडंसं डेकोरेशन पण करूया, कारण व्हिडिओ पण होईल चांगला आणि एक मोटिवेशन पण भेटेल चांगलं चांगलं करण्याचा. आणि आता कोणता असा कार्यक्रम नाही की त्याला आपण डेकोरेशन वगैरे करत नाही, प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमाला डेकोरेशन वगैरे होतं. मग मी वरती चढले, पहिला तर झेंडा लावून घेतला आणि अनुचं इथं मध्येच चाललं होतं. सकाळची वेळ होती, अनुला स्कूलला सोडायचं होतं, पण त्याआधी सगळं मला आवरून घ्यायचं होतं. देवपूजा वगैरे झाली होती, त्यानंतरच म्हटलं झेंडावंदन करूया. तर इथे हार वगैरे लावला आणि माझ्याकडे केशरी, पांढरा, हिरवा या रंगाचे असे डेकोरेशनचं सामान होतं, तर तेच मी आता शेजारी लावणार आहे. 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिवस. आपल्याला या दिवशी स्वातंत्र्य भेटलं होतं, मग आपण हा दिवाळीपेक्षा पण जास्त सण मोठा साजरा करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का? प्रत्येकाने म्हणजे घरोघरी हा सण साजरा केला पाहिजे. हा सणापेक्षा पण कमी नाही आहे, कारण या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य भेटलं आहे. हे सगळं जे स्वातंत्र्य भेटतंय, सगळं जे काही काही आपल्याला भेटलं आहे ते सगळं या दिवशी भेटलं आहे. या दिवसापासून जर हा दिवसच आपल्या आयुष्यात आला नसता तर आपल्याला काहीच भेटलं नसतं की आपण आज आता पण इंग्रजांच्या, ब्रिटिशांच्या हाताखाली असतो. त्यामुळे हा दिवस आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक भारतीयासाठी महत्त्वाचा आहे. तर हा कालच्या दिवशीच मी हे सगळं केलं आहे, म्हणजे 3 दिवस, आज दुसरा दिवस आहे आणि उद्या 15 ऑगस्ट. जर का माझ्या फॉलोअर्सपैकी कोणी केलं नसेल तर प्लीज उद्या तरी करा, म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशी तरी करा. जगभरात हा दिवस खूप मोठ्या मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. हा दिवस भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या त्यागाला आणि बलिदानाला आदराने स्मरण केले जाते आणि हर घर तिरंगा ही मोहीम देखील राबवण्यात आली आहे. यामुळे सगळ्यांना सांगितलं आहे की आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवायचा आहे. आता परत तुम्ही म्हणता की तुम्ही घरावर का नाही फडकवला, तर आम्ही इथे फ्लॅटमध्ये राहतो, गॅलरीमध्ये मी इथे झेंडावंदन केलं आहे, कारण घरावर इथे कुठे करू शकत नाही. आणि इकडे रायगडला खूप जास्त पाऊस आहे, वरती सगळा पाऊस, त्यामुळे मी इथे गॅलरीमध्ये करत आहे.
या दिवशी भारतीयांना 200 वर्षापेक्षा जास्त काळ चाललेल्या ब्रिटिशांच्या राजवटीतून स्वराज्य मिळाले. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे, जो देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करतात आणि राष्ट्राला संबोधित करतात. शाळा, महाविद्यालय आणि इतर सरकारी कार्यालयामध्ये ध्वजारोहण होतं आणि सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केलेले असतात. त्यामुळे सगळे जगभरात खूप छान पद्धतीने साजरे करतात. आता आपल्या मुलांच्या शाळेमध्ये पण असतात, पण आपल्या घरी पण सगळ्यांनी केलं पाहिजे, हेच फक्त मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. इथे डेकोरेशन मी करून घेतलं आहे. मला पूजा पण करायची होती, त्यामुळे मी इथे ताट पण रेडी केलं आहे. कसं झालं आहे डेकोरेशन ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला आवडेल तुमच्या कमेंट वाचायला. तर इथे मी आता पूजा करून घेते. नंतर सगळे आम्ही राष्ट्रगीत म्हणलो, सगळेच म्हणलो आम्ही राष्ट्रगीत आणि नंतर पूजा वगैरे करून घेतली. आपली Bharat Mata आहे म्हणजे आपल्यासाठी देवापेक्षा कमी नाही आहे, त्यामुळे मग मी पाया पण पडले आणि सगळ्यांनीच नमस्कार केला. थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले. आता यानंतर मला अनुला स्कूलला सोडवायचं होतं, त्यामुळे थोडंसं फास्ट फास्ट आवरायचं काम चालू होतं. मला रांगोळी पण काढायची होती, पण नंतर आठवलं मला की रांगोळी राहिली म्हणून. पण ठीक आहे, मी उद्याच्या दिवशी रांगोळी काढेल, कारण उद्या 15 ऑगस्ट आहे.
जय हे जय हे Bharat Mata की जय, Vande Mataram की जय. वातावरण झाले रे, वातावरण झाले रे, गाडीवाला आला, वातावरण झाले.
अनुने पण सगळं राष्ट्रगीत म्हणलं, तिला सगळं राष्ट्रगीत पाठ आहे. ती आताशी 3 वर्ष आहे तरी पण तिला सगळं म्हणजे राष्ट्रगीत वगैरे सगळं येतं. तर इथे वडापाव आणले होते आणि मला वडापाव दिसले की मी वेडीच होते, कारण मला खूप जास्त आवडतात. मग सगळ्यांनी आम्ही वडापावची पार्टी केली. आणि नंतर बघा 4 वाजता अनुने कशी ट्रेन बनवली आहे, म्हणली चिमट्यांची ट्रेन आहे म्हणे. तर थोडासाच व्लॉग यामध्ये ॲड करणार आहे. संध्याकाळचं माझं थोडंसं रुटीन आता ॲड करते मी, त्याच दिवसाचं आहे त्यामुळे मी ॲड केलं. तर इथे 6 वाजले होते, त्यामुळे मग 6 वाजता दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि म्हणलं थोडंसं लवकर स्वयंपाकाला लागावं, थोडंसं आज काहीतरी म्हणलं स्पेशल करावं. पहिलं तर मी भात करून घेतला आणि नंतर भाजी चपाती पण करून घेतली. तर भातासाठी मला पहिलं सगळं चिरून घ्यायचं होतं आणि बटाट्याची भाजी करायची होती, त्यामुळे मग बटाटा पण जास्तीचा चिरला.
तर बटाट्याची भाजी, चपाती, भात आणि बर्फी तर होती, दुपारी आणली होती बर्फी. मग असंच पोट भरून असं जेवण होतं. आजचा हा पहिला दिवस आहे ध्वजारोहणचा, म्हणजे हर घर तिरंगा. 3 दिवस ही मोहीम चालू असती. मग पहिल्या दिवशी थोडंसं म्हणलं चांगलं काहीतरी करावं, दुसऱ्या दिवशी काहीतरी करेल आणि तिसऱ्या दिवशी जो 15 ऑगस्ट असतो तेव्हा पण म्हणजे जेवणाचा आणि याचा काही संबंध नसतो, पण तेच नाही का आपल्याला एक स्वातंत्र्य भेटलं आहे, म्हणजे एक भारी वाटतं, सणापेक्षा पण कमी नाही आहे. त्यामुळे थोडंसं म्हणलं की चांगलं करावं. इथे मी आता बिर्याणी म्हणजे मसाले भात हा लावत होते, पण तांदूळ चांगलं होतं त्यामुळे थोडंसं जास्तचं मटेरियल टाकलं त्यामध्ये. मग म्हणलं की थोडंसं चांगलं होईल म्हणून. जे काय माझ्याकडे व्हेजिटेबल्स वगैरे होते ना ते सगळे कट केले आणि त्यानंतर मग ते सगळे तेलामध्ये टाकले, शेंगदाणे टाकले आणि छान मिक्स करून घेतले. बिर्याणी मसाला टाकला आणि जे आपले बेसिक मसाले असतात ते त्यामध्ये टाकले. आता इथे मी विकतचे तांदूळ आणले आहेत ते अर्धे आणि डाळ अर्धी घेतली असं म्हणजे समप्रमाणात, त्यामुळे डाळ खिचडी छान होईल म्हणून. तर मग ते मिक्स केलं, ते धुवून घेतलं छान प्रकारे आणि ते त्यामध्ये टाकले, मीठ टाकलं, पाणी टाकलं आणि नंतर मग कुकरचं झाकण हे लावून घेतलं. आता इकडे एका कडेला माझी भाजी पण झालती, चपात्या झालत्या, त्यामुळे मग सगळंच किचन वगैरे आवरून घेतलं आणि मग म्हणलं एकदाच भांडी घासावं, त्यामुळे नंतर स्वयंपाकाची पण भांडी जेव्हा स्वयंपाक होऊन तेव्हा घासता येईल. असं जर कामाचं मॅनेजमेंट केलं तर आपलं कामं पण पटपट होतात आणि नंतर आपल्याला टाईम पण भरपूर राहतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. सो टेक केअर आणि बाय.